द्रौपदीनं प्रपंच व्यवहार प्र- करत असताना एका भावाबरोबर, म्हणजे त्या पाच भावंडापैकी अर्जुन असेल, नकुल असेल, सहदेव असेल, भीमदादा असतील, युधिष्ठिर असतील, एक वर्षाचा कालखंड ठरलेला होता. वनस्थ असताना, वनवासात असताना द्रौपदी ज्या भावंडासमवेत एकत्र आहे त्या शिबिरामध्ये, त्या कुटियामध्ये दुसऱ्यानं तिथे जायचं नाही, विक्षेप करायचा नाही. जर तसा विक्षेप झाला तर त्याचे कडक नियम बांधलेले होते, तशी कडक कारवाई केल्या जाणार होती. आणि म्हणून ते नियम पाडलेले होते आणि ते नियम कोणीही मोडायचे नाही असं ठरलेलं असताना द्रौपदी एका भावंडाबरोबर आतमध्ये असताना अर्जुनाच्या कानावर एका ब्राह्मण काकाची आर्त किंकाळी आली. अरे कुणीतरी धावा, माझी गाय वाघानं पळवली हो. गाय वाघानं पळवली हा शब्द अर्जुनाच्या कानावर पडला. आणि गाय वाचवणं आपला धर्म आहे, आपण गाय वाचवली पाहिजे. पण काय करावं, ज्या धनुष्यबाण घेऊन गाय वाचवायची आणि वाघाला मारायचे ते धनुष्यबाण द्रौपदी एकांतात आहे, तिथे आहे. आपण आज जाऊन जर धनुष्यबाण आणावं तर प्रायचित्त भोगावं लागेल. पण धर्म सांभाळायचा असेल तर मला प्रायचित्त भोगावं लागलं तरी चालेल, पण मी धर्म सांभाळेल. ही वृत्ती अर्जुनाकडे होती आणि म्हणून तो नियम मोडून आतमध्ये प्रवेश करून धनुष्यबाण घेऊन अर्जुन गेले आणि वाघ मारला आणि ती गाय वाचवली. श्रम परिहार झाले, तहान लागली, एका सरोवराजवळ गेले, ओंजळीत पाणी घेऊन पिणार इतक्यात एक यक्ष प्रगट झाला. त्या यक्षानं विचारलं, ए खबरदार, माझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी जर पाणी पिसील तर मूर्छित पडशील, कालांतरानं प्राणही जातील, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. अर्जुनानं कमीत कमी त्याचा प्रश्न तरी जाणून घ्यायचा होता, पण जाणून घेतला नाही. धनुर्विद्येवर आत्मविश्वास एवढा होता की ह्याचं काय ऐकायचंय असं समजून त्याला झटकारला आणि पाणी प्यायला लागले आणि परिणाम झाला तो झाला, अर्जुनाला मूर्छा आणली, मूर्छा पडली, निचेष्टित पडले ते मूर्छा. अर्जुन येत नाही म्हणून धर्मराजानं भीमदादाला पाठवलं. पण ते भीमदादा ताकदीच्या बद्दल अर्जुनापेक्षा काकण भरपूर आडदांडगडी. ते आल्याबरोबर पाहिलं तर भाऊ निचेष्टित पडलेला. यक्ष प्रगट झाला, म्हणले हा तुझा कोण आहे? म्हणले भाऊ आहे. याचे जे हाल झाले ते तुझे होऊ नये असं वाटत असेल तर माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदर दे.
भीमाला ताकदच एवढी होती असं म्हणतात बुवा की हत्ती जर शेपटीला धरला आणि गरगरा फिरवला आणि वरती फेकला तर तो खाली येत नव्हता. तो गुरुत्वाकर्षण मध्यबिंदू केंद्राच्या पलीकडे जायचा, तो खालीच येत नव्हता. तुम्ही म्हणाले असं कसं? होय, असंच होतं. अतिशयोक्ती अलंकार वक्त्याला त्याचं क्षम्यत्व असतं. आहे ती गोष्ट आहे त्यापेक्षा भयानकत्व सिद्ध करायचे असेल तर ते असा अतिशयोक्ती अलंकार वापरण्याचा अधिकार वक्त्याला दिलेला आहे. आणि तुम्ही जास्त खोलात गेला आणि तुम्ही जर म्हटला हे असं नव्हतंच तर हे असं झालंच नाही असं पाहिलं, तुम्ही तरी कुठे होते का? तुम्ही हजर होते? मग समजून घ्यायचं, ते हत्ती फिरवला न फिरवला, वर गेला नाही खाली आला, तो भाग डोक्यातला काढून टाकायचा. फक्त भीम जबरदस्त गडी होता एवढं ध्यानात ठेवायचं. भीमानं पाण्याला स्पर्श केला, पाणी पिऊ लागले, मूर्छित पडले. नकुल आले तीच अवस्था झाली, सहदेव आले तीच अवस्था झाली. आणि आता आपले चारही भावंड वाघासारखे शूरवीर पराक्रमी आहेत. असं काय संकट आलं ते अजून काय येत नाही. म्हणून धर्मराजे आले, यक्ष प्रगट व्हावा. हे तुझे चार भावंड? म्हटले हो. माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं म्हणून त्यांची अवस्था झाली. माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्याल? हात जोडून धर्मराजानं विनम्रतेनं प्रश्न विचारला, महाराज आपला प्रश्न नेमका कोणता आहे? आणि ह्या नम्रतेतून हा भाऊ या भावंडापेक्षा जरा वेगळा आहे, विलक्षण आहे, याची जाणीव त्या यक्षाला झाली. चार पाच भाऊ असले आणि दिसायला जरी सारखे असले तरी स्वभावातली भिन्नता ही राहतेच. दोन माणसं सारखी जरी दिसली, शिवा नावी आणि शिवाजी महाराज, हे असण्यातलं दिसण्यातलं साम्य होत, पण चालण्यामध्ये फरक पडला की नाही? ओळखल्या गेलं गनिमीला. अरे खांडोळी खांडोळी केली, बोल कोण आहेस तू? अरे जन्माला जरी शिवा नावी म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणूनच मरेल. हे दिसण्यातलं साम्य आहे, पण चालण्यात फरक जाणवला. यक्षानं ओळख, हे भावंड आहे हे, पण हे विलक्षण वेगळं आहे. किती नम्रता आहे हो महाराज. आपला प्रश्न नेमका, काही माणसं महाराज समोरच्याच ऐकूनच घेत नाही, आपलंच मत मांडत सुटतात. कधी कधी दुसऱ्याचं ऐकून घेत चला आणि आपली मतं नंतर मांडा. कदाचित आपली मतं बदललेली असतील हो, पण ऐकून घेण्याचा स्वभाव. बरं, काही माणसं इतकी चतुर आहेत महाराज, असा काही प्रश्न विचारतात ना की त्या प्रश्नातच उत्तर असत. तर काहींना प्रश्न काय विचारावा याचीच अक्कल नसते. एकानं मला प्रश्न विचारला, ज्ञानोबाराय मोठे का तुकोबाराय मोठे? आता काय उत्तर द्यावं याच? ज्ञानोबाराय तुकोबारायमध्ये भेद करता येईल का?
करूच शकत नाही. मग त्याला मी सांगितलं माफ करावं, या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही. तुला <laughs> कशाला कीर्तन करता. म्हणजे पहा, काही माणसं एकानं स्टँडवर विचारलं, अहो माझ्या सासूरवाडीला गाडी कोणती जाते? तुला तुझ्या सासूरवाडीचं नाव काय? तुम्हाला तेवढंच विसरलोय. आणि मग मी कसं सांगू तुझ्या सासूरवाडीला गाडी कोणती जाते? मला मग कशाला महाराज झाला? अरे पण माझा महाराज होण्याचा आणि तुझ्या सासूरवाडीच्या गावाचा काय कार्य कारण भाव? मी म्हणलं हे बघ, ही समोर जी गाडी लागली ना त्या गाडीत जाऊन बस, ती गाडी सासूरवाडीलाच जाते. तुम्हाला कसं काय? मला ती गाडी ज्या गावात जाते ती कुणाची तरी सासूरवाडीच ना. तुला प्रश्न काय आहे? सासूरवाडीला जायचे, मग ही गाडी सासूरवाडीलाच जाते का ती ज्या गावात जाती ती कुणाची तरी? म्हणजे प्रश्न जर तुमचा योग्य नसेल तर उत्तराची अपेक्षा करणं अयोग्य आहे.